नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Digital JK Academy आपल्या यूट्यूब चॅनल तुमचं सर्वांचं स्वागत आहे. नाशिक महानगरपालिकेच्या अंतर्गत यंत्रचालक म्हणजेच वाहन चालक म्हणजेच ड्रायव्हर या पदासंदर्भाची सविस्तर जाहिरात प्रकाशित झाली. तर ड्रायव्हर या पदासाठी तुम्ही कशाप्रकारे ॲप्लिकेशन फॉर्म भरणार, तुमच्याकडे कोणकोणती पात्रता असणं गरजेचं आहे, परीक्षा कशी होणार आहे म्हणजे निवड कशी होणार आहे याची संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहेत. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. अशाच महत्त्वपूर्ण अपडेटसाठी आपले व्हॉट्सअप चॅनलसुद्धा तुम्ही जॉईन करू शकता, व्हॉट्सअप ग्रुपसुद्धा तुम्ही जॉईन करू शकता. व्हॉट्सअप ग्रुपमध्ये जर तुम्हाला जॉईन व्हायचं असेल तर 9921273558 या नंबरला व्हॉट्सअप मेसेज करा. व्हॉट्सअप मेसेज करत असताना नाशिक महानगरपालिका ड्रायव्हर अशा प्रकारे तुम्ही टाका, जेणेकरून तुम्हाला त्या ग्रुपमध्ये जॉईन केलं जाईल. 9921273558 या नंबरला व्हॉट्सअप मेसेज करू शकता. या ठिकाणी पहा, 4/11/2025 रोजी ही जाहिरात प्रकाशित झाली. तर गट क च्या अंतर्गत ही पदभरतीची जाहिरात आहे. गट क म्हणजेच या ठिकाणी ग्रुप सीच्या अंतर्गत ही ड्रायव्हर पदासंदर्भाची जाहिरात प्रकाशित झाली. तर एकूण जागा वेगवेगळ्या जागा आहेत. ही पदभरती 186 पदाची आहे, पण ड्रायव्हरसाठी फक्त किती पद आहेत तर तुम्ही या ठिकाणी पाहू शकता. यंत्रचालक, चालक, यंत्रचालक, वाहन चालक, अग्निशामक. म्हणजे तुम्ही हा ड्रायव्हर कोणता आहे तर हा ड्रायव्हर आहे अग्निशामकची गाडी चालवणारा ड्रायव्हर. यंत्रचालक, चालक, वाहन चालक, गट क S7चा स्केल असेल म्हणजे 21,700 ते 69,100 रुपयाचा एक स्केल असेल. परमनंट पदासंदर्भाची ही भरती असेल. एकूण जागा आहेत 36. एकूण 36 जागा संदर्भाची ही जाहिरात प्रकाशित झालेली आहे. तर ऑनलाईन पद्धतीने अर्ज 10 नोव्हेंबर 2025 पासून सुरुवात झालेत. तर ऑनलाईन पद्धतीनं अर्ज करण्याची शेवटची तारीख आहे 1/12/2025, म्हणजे 1 डिसेंबर 2025 पर्यंत तुम्ही ऑनलाईन पद्धतीने ॲप्लिकेशन फॉर्म भरू शकता. जर तुम्हाला ॲप्लिकेशन फॉर्म भरायचा असेल, जर तुम्ही ओपनमधून असाल तर तुम्हाला 1000 रुपयाचं फीस पेमेंट भरायचं आहे. जर तुम्ही मागासवर्गीय प्रवर्गात असेल तर तुम्हाला 900 रुपयाचं फीस पेमेंट या ठिकाणी भरणं गरजेचं आहे. आता या संदर्भाची डिटेल्समध्ये जी माहिती असेल तर ती माहिती या ठिकाणी आपण समजून घेऊया. तर या ठिकाणी पहा, चालक, यंत्रचालक, वाहन चालक, अग्निशामक, गट क, वेतन श्रेणी S6 आहे. एकूण जागा आहे 36. आता कोणत्या कास्ट कॅटेगरीला एकूण किती जागा आहे तर या ठिकाणी पहा, अनुसूचित जातीसाठी एकूण 4 जागा, अनुसूचित जमातीसाठी 8 जागा, विजा अच्या अंतर्गत 1 जागा, भज बच्या अंतर्गत 1 जागा, त्यानंतर भज कच्या अंतर्गत 1 जागा, भज डच्या अंतर्गत 1 जागा, वित्त विमाप्रच्या अंतर्गत 1 जागा, त्यानंतर इतर मागासवर्गीय प्रवर्गासाठी 5 जागा, सामाजिक व शैक्षणिक मागासवर्गीय प्रवर्गासाठी या ठिकाणी तुम्ही पाहू शकता 3 जागा, त्यानंतर आर्थिक दुर्बल घटकासाठी 3 जागा, खुल्या प्रवर्गासाठी एकूण 8 जागा आणि एकूण पदे जे आहेत तर एकूण 36 पदे आहेत. अशा प्रकारे या ठिकाणी प्रत्येक कास्ट कॅटेगरीच्या ठिकाणी जागा आहेत. आता सर्वात महत्त्वाचं, या पदासाठी कोणते विद्यार्थी ॲप्लिकेशन फॉर्म भरू शकतात, म्हणजे तुमच्याकडं कोणती शैक्षणिक पात्रता असणं गरजेचं आहे.
तर पहिली अट आहे तुम्ही 10वी पास असणं गरजेचं आहे. जर 10वी पास असाल तर तुम्ही वाहन यंत्रचालक किंवा वाहन चालक अग्निशामक या पदासाठी ॲप्लिकेशन फॉर्म भरू शकता. त्यानंतर दुसरी आहे राज्य अग्निशामक प्रशिक्षण केंद्र मुंबई यांचा 6 महिने प्रशिक्षणाचा कालावधी म्हणजे अग्निशामक पाठ्यक्रम पूर्ण केलेला असेल तर याला या ठिकाणी प्राधान्य दिले जाईल. म्हणजे हा प्राधान्य आहे, म्हणजे हे कंपल्सरी नाही. जर तुमच्याकडे असेल तर ओके, नसेल तर या ठिकाणी तुम्हाला फॉर्म भरता येणार आहे. त्यानंतर वाहन चालक या पदावर किमान 3 वर्ष तुमच्याकडे अनुभव प्रमाणपत्र असणं गरजेचं आहे. म्हणजे तुम्ही 3 वर्ष या ठिकाणी वाहन चालक या पदावर काम केलं असेल तर तुम्ही या ठिकाणी ॲप्लिकेशन फॉर्म भरू शकता. त्यानंतर वैध जड वाहन चालवण्याचा परवाना तुमच्याकडे असावा, म्हणजे हेवी लायसन तुमच्याकडे असणं गरजेचं आहे, तरच तुम्ही ॲप्लिकेशन फॉर्म भरू शकता. त्यासोबतच तुम्हाला मराठी वाचता आलं पाहिजे, बोलता आलं पाहिजे आणि लिहितासुद्धा आलं पाहिजे. त्यानंतर तुमच्याकडे शारीरिक पात्रता कोणती पाहिजे, तर तुमच्याकडे या ठिकाणी शारीरिक पात्रता तुमची उंची पाहिजे 165 सेंटीमीटर, महिलांसाठी 157 सेंटीमीटर आहे, म्हणजे महिलासुद्धा या पदासाठी ॲप्लिकेशन फॉर्म भरू शकतात. त्यानंतर तुमची छाती 81 सेंटीमीटर साधारण पाहिजे आणि फुगून 5 सेंटीमीटर तुमची वाढली पाहिजे. वजन तुमचं जास्तीत जास्त या ठिकाणी 50 ते 46च्या दरम्यान तुमचं या ठिकाणी असलं पाहिजे. म्हणजे तुमचं वजन हे पुरुषासाठी 50 किलोग्राम कमी कमी पाहिजे आणि महिलांसाठी 46 किलोग्राम तुमचं वजन असणं गरजेचं आहे. दृष्टी ही चांगली असली पाहिजे. त्यानंतर या ठिकाणी पहा, जे विद्यार्थी 3 महिन्याचा जो काही 6 महिन्याचा कालावधीचा जो अग्निशामकचा जो कालावधी असेल ते जर पूर्ण करत नसतील तर त्यांना जॉईनिंगच्या नंतर या ठिकाणी तुम्हाला हे 3 महिन्याचा जो काही पाठ्यक्रम असेल तर तो पाठ्यक्रम पास करणं गरजेचं आहे. पास केल्यानंतर तुम्हाला या ठिकाणी तुमचं जॉईनिंग कंटिन्यू केली जाणार. तर अशा प्रकारे या ठिकाणी वाहन चालक या पदासंदर्भातची ही सविस्तर जाहिरात प्रकाशित झाली. आता सर्वात महत्त्वाचं यासाठी वयोमर्यादा काय आहे, तर या ठिकाणी पहा, कमीत कमी 18 वर्ष तुमचं असणं गरजेचं आहे आणि जर तुम्ही ओपनमधून फॉर्म भरत असाल तर 28 वर्षापर्यंतचेच उमेदवार या पदासाठी ॲप्लिकेशन फॉर्म भरू शकतात. जे मागासवर्गीय प्रवर्गातील उमेदवार आहेत, अनाथ असतील, आर्थिक दुर्बल घटकातील असतील तर त्या विद्यार्थ्यांना या ठिकाणी 33 वर्षापर्यंत सूट असेल, म्हणजे 33 वर्षापर्यंत तुम्ही ॲप्लिकेशन फॉर्म भरू शकता. आता सर्वात महत्त्वाचं या पदासाठी परीक्षा तुमची कशा प्रकारे होणार आहे, तर या ठिकाणी पहा, तुमची परीक्षा सर्वप्रथम वस्तुनिष्ठ बहुपर्यायी तुमची परीक्षा असेल. यामध्ये तुम्हाला ऑनलाईन पद्धतीने तुमचा हा पेपर असेल. चालक, यंत्रचालक, वाहक चालक, अग्निशामक गट क या पदासाठी मराठीसाठी 15 प्रश्न असतील, सामान्यासाठी 15 प्रश्न, बौद्धिक चाचणीसाठी 15 प्रश्न आणि संबंधित विषयासंदर्भातचे 15 प्रश्न. अशा प्रकारे तुमचे हे 10वीच्या बेसिसवर एकूण तुमचे 60 प्रश्न असतील, 120 गुणाचे, म्हणजे एका प्रश्नाला 2 गुण असतील. 90 मिनिटं हा तुमचा वेळ असेल. वस्तुनिष्ठ बहुपर्यायी तुमचा परीक्षा असेल. या संदर्भात जर तुम्हाला काही डिटेल्समध्ये इन्फॉर्मेशन हवी असेल, जर तुम्हाला व्हॉट्सअप ग्रुपला जर जॉईन व्हायचं असेल तर 99 21 273 558 या नंबरला व्हॉट्सअप मेसेज करू शकता. तशा प्रकारे तुम्हाला व्हॉट्सअप ग्रुपमध्ये सुद्धा तुम्हाला जॉईन केलं जाईल. त्यानंतर तुमची परीक्षा झाल्यानंतर तक्त्यातील पदानुसार म्हणजे काही 36 पद आहेत, त्या 36 पदानुसार उमेदवाराची शारीरिक पात्रता, कार्यक्षमता तपासणीसाठी 80 गुणाची त्यानंतर तुमची मैदानी चाचणी होईल. मैदानी चाचणीमध्ये जे काही महत्त्वपूर्ण जे काही बाबी असतील त्या सर्व बाबी संदर्भात आपण डिटेल्समध्ये हा व्हिडिओ अपलोड करणार आहे. त्यामुळे तुम्ही व्हिडिओला आपल्या लाईक करा, आपल्या मित्रांसुद्धा शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. त्यानंतर तुमचं एकूण जे 200 गुणाची परीक्षा होईल आणि त्या 200 गुणाच्या परीक्षेनुसार तुमची या ठिकाणी निवड केली जाईल. तर अशा प्रकारे या ठिकाणी एक महत्त्वपूर्ण ड्रायव्हर पदासंदर्भाची भरती प्रक्रियेची जाहिरात होती. काही प्रश्न असतील तर कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा. जर आपल्याला ही PDF हवी असेल तर 99 21 273 558 या नंबरला व्हॉट्सअप मेसेज करू शकता. धन्यवाद. Thank you. Jai Hind, Jai Maharashtra.